तर हे बघा, अशा पद्धतीचे आपण हुक बनवलेत. हा खाली वेट आहे आणि दोन हुक आहेत छोट्या साईजचे, तुम्हाला दाखवतो. हा हुक आहे, या साईजचे गळ आहेत आपले, दिसतात का नाही तर बघा, एक, हा दोन, खाली लावलाय तो हुक आपला लावायला. तर आपल्या हुकाला आकडा लावून घेऊया आपण. हा आहे हुक आणि ही आकडी, थोडासा तुकडा असा काढायचा. अशा पद्धतीत आपण लावून घेतलाय. त्याच्यानंतर आता आपले हुक फेकून देऊ, म्हणजे काय म्हणतात त्याला, कास्टिंग इंग्रजी भाषेत, सोप्या भाषेत गल लावूया आपण. बघू आपल्याला काय लागतं का. थोडा नवीन आहे आपण, बघू प्रयत्न करू काय लागतं का आपल्याला मासे वगैरे. मोठेच मासे पकडायचा प्रयत्न करू. पहिलंच वाटतं काहीतरी लागलंय, आपल्याला काहीतरी मासा लागलाय. खूपच लांब गेला होता तेव्हा. काय आहे ते? कडवली चांगल्या साईजची आहे बघा. पहिलीच चांगल्या साईजची कडवाली सापडली मस्तपैकी आतडीवर, भारी काम झालं. तर आपल्याला एक मासा सापडलेला आहे, बघूया आता. काहीतरी का ओरडत होता. ही टेक्निक नवीनच आहे, मी पण यूज करतोय. बघू काहीतरी लागलं.
होतं होतं मी ते काय लाईत नव्हतं.
हा मग
तसंच मी ते याचं चमकागल होता, मग त्याला तीन होतं गल.
बरं, हे पण आहेत ना आपल्याकडे. तर हे बघा, दोन मस्तपैकी काढवायला लागल्यात आपल्याला.
म्हणजे पाच लय गुतवायचं. एक दोन तर नाही आता जो ते नाही, दोघं तिघं यायचं ते, दोघं जण तिघं जण आहे ते.
कोण तो का?
पाच हमखास तिथंच उभं राहा, असं एवढं करायला नाही, मध्येच उभं राहायचं. मी खाली रेती करायचो ना.
भारी. हो.
एक एक जवळ असं दोघांजवळ असं होतं गल, मग दुसऱ्या जवळ म्हणजे त्या फिरकीचा साधा गल फेकायचा, डबऱ्याला बाटलीला बांधलेला गुण गुण
तर हे बघा, हे दोन मासे लागल्यात आपल्या कडवाल्या.
ह्या वापरायला दोन
काय
जास्त नाही आता तरी जोर आणा एक बारीक तरी
आता कोणला आणू?
आकार.
जाऊ दे, लागला काहीतरी, लागला लागला. थांबा, मोबाईल ठेवला इथं कोण नाही बघा. झटका आला. बापरे, चांगल्या मोठी साईज कडवाली आहे. तर तिला कडाला घेऊन या. हे बघा अशी कडवाली आहे. तर चांगल्या साईजची कडवाली आहे, खूपच चांगल्या साईजची. व्हिडिओ काढायला एकच जण आहे मी, म्हणून मध्ये हे बघा किती मोठी आहे. हुकअप पण बघा किती चांगला झालाय तिला. मिशा बिशा एकदम जबराट. सध्या ना एकटाच आहे व्हिडिओ बनवायला, म्हणजे एकटाच जातोय, एकटाच मोबाईल स्टँडला लावतोय आणि व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ काय एवढी चांगली शूट करायला जमत नाही आहे, तरी पण मी चांगली व्हिडिओ शूट करायचा प्रयत्न करतोय, पण ते एवढं काही नीट जमत नाही. तर थोडं सांभाळून घ्या मला आणि आपले 500 सबस्क्रायबर कंप्लीट करायला पण थोडी मदत करा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा. सपोर्ट म्हणून करा थोडंफार, कारण खूप दिवस झाले व्हिडिओ टाकायला जमत नाही आहे आणि फिशिंगला पण जायला काही भेटत नाही आहे.
बघा थोडी निसटली, चांगली करून घेऊ. काय मग आपण खाऊन जायचं आहे.
हात धुवून घेऊ दे. कसं आहे फिशिंग रॉडला वास येईल ना.
पोझिशन रेडी आपली.
गेला पाणी.
सदर ना कशी ना कशी व्हिडिओ बनवतोय मी यार, मलाच कसं तरी वाटतं व्हिडिओ ही अपलोड करायला.
पाण्यात गेला तसा लगेच मासा हा.
पण काय आहे का, खूप दिवस व्हिडिओ नाही टाकली ना तर व्हिडिओला व्ह्यूच येत नाही येत आणि व्हिडिओला लाईक पण येत नाही आणि लोक त्याच्यामुळे शेअरसुद्धा करत नाही आहेत.
सावा
तर मग आपला चॅनल बंद नको व्हायला, म्हणून मग जशी व्हिडिओ बनवता येईल तशी व्हिडिओ बनवतो आणि मी यूट्यूबवर अपलोड करतो. तर प्लीज थोडंसं सांभाळून घेत जा माझ्या व्हिडिओंना. भविष्यात मी खूपच चांगले व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करणार आहे.
यार गलच तुटले, गल तुटले आपले बघा. शिट, जास्त खेचायला नको होतं. शी यार,
हे बघ, तुटला रे तुटला.
आता मला तरी वाटतं सिंगल गल बांधायला लागेल, कारण त्याला एक शिसा होता तोही गेला आपला. जाऊ दे आता, पर्याय नाही आपल्याला, सिंगल हुकावरच ट्राय करूया आपण.
सदर मला तरी वाटतं माझ्या व्हिडिओ एवढ्या नीट काही शूट होत नाही आहेत, तर क्षमा असावी. प्रयत्न करतो चांगल्या व्हिडिओ बनवायचे, पण एकटा आहे म्हणून काय व्हिडिओ नीट शूट करता येत नाही आहेत.
सोबत नेल कटर पण आहे आपल्या, एक्स्ट्राचा धागा कट करायला. ठीक आहे, जास्त लांब जाईल आता याची गॅरंटी नाही आहे आपल्याला. आता सिंगल हुक ट्राय करूया आपण. दिसतंय का नाही माहित नाही, हा जास्त लांब जाणार नाही मला माहित.
कसं आहे का, आपलीच माणसं आपल्याला सपोर्ट नाही करत असं खूपदा झाले ना, आता सुद्धा होतंय. मला काय झालं का, मासे नदीला ना भेटतच नाही आहे, काय झालं काय कळत नाही.
गेला नाही, आपण मारलेले मासे इथं ठेवले आपले.
ट्राय करतो एक सुट्टी असली का व्हिडिओ बनवायचा, पण त्या सुट्टीत पण काय मासे भेटत नाही. पूर्ण दिवस माझा जातो, प्लस उन्हात जास्त जायची सवय नाही ना, त्याच्यामुळे डोका पण खूप दुखतो माझा.
कावळ्या नाही का
पण तरी पण व्हिडिओ बनवायचा ट्राय करतोय, बघू कधी ना कधी यश येणार आणि आपल्या व्हिडिओ खूप चांगल्या शूट होणार आणि लोकांना जास्तीत जास्त आवडतील याचा प्रयत्नही आपण करू, म्हणजे चांगल्या व्हिडिओ शूट करायचा.
हे काय तर लागले.
ओके, चांगल्या साईजची कडवाली आहे, दिसते का नाही तुम्हाला? ही बघा, मस्त साईजची कडवाली सापडली आपल्याला. एवढूशी कडवाली आणि एवढ्या मोठ्या याच्या हुकावर आली होती. तुम्हाला दाखवतो पाणी कशी खाल्ल्यानंतर. हे बघा,
ओके, काय तर लागले. दुसरी मोठी काडवाली सिंगल हुकाला दिसते का नाही हे बघा, चांगल्या साईजची आहे. तर मासे ठेवले ना त्याच्यावर बघा एक छोटी चिंबोरी आली बघा, मासे पकडायला बघा, मासे खायला बघा, दिसते का? कोणता मासा पकडला काय माहिती, मोठ्या माशालाच पकडला वाटतं तुम्ही. तो मासा जिवंत आहे. सोड आमच्या माशाला, सोड सोड. तर आपण किती मासे पकडले ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, एवढे मासे पकडले आपण.
तर मित्रांनो, आपले व्हिडिओ कशा वाटतात तुम्ही मला कमेंटमध्ये सांगत जा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. कारण आता खूप दिवस झाले मी व्हिडिओ टाकायला थोडासा लेट होतोय, कधी कधी व्हिडिओ टाकायला पण जमत नाही. आता मी कुठे कामाला जातोय रिलायन्समध्ये, तर त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवायला म्हणजे फिशिंगलाच जायला जमत नाहीये, त्याच्यामुळे माझ्या व्हिडिओ कमी येत आहेत. तर थोडं जास्त सपोर्ट करत जा. आता व्हिडिओला व्ह्यू येत नाही आहेत आणि लाईक पण कमी होत आहेत, तर आपल्या शेअर पण व्हिडिओ करत जा आणि व्हिडिओला लाईक पण करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करत जा. आपले 500 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे, थोडेच बाकी आहेत, 30 ते 20 असतील आता बाकी. तर प्लीज सपोर्ट करा, आपले 500 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत आपल्याला. आणि लवकरच माझा विचार आहे का कोणाला तरी गिव्ह अवे करूया आपण, कोणाला काहीतरी गिफ्ट करूया. तर सपोर्ट आपला तुमचा असाच राहू द्या आणि थोडा अजून सपोर्ट करत राहा. धन्यवाद.